आणि मग नाचायला वगैरे आम्हाला नाचा तुम्ही किती नाचायचं तेव्हा आपण आणि मग आरामात विसर्जन करू.
हं, हं. हं.
मग ते ते एक मिक्स करते. म्हणजे आता इथे कसं घेऊन जावं लागतं.
हो, बरोबर. खूपच सुंदर आहे आणि येस.
तो हा एक कोपरा म्हणजे हा माझा खूप जास्त जवळचा कोपरा आहे, कारण हे मला इथे हवंच होतं.
आ.
म्हणजे गेल्या वर्षी कोणीच नव्हतं, मी नव्हते घरात.
हं.
मी बाप्पाला आणलं घरी आणि त्याच्यानंतर मी शूटच करत होते कॉन्स्टंटली.
हं. हं.
तो आई बाबा आणि संकेत होते, तर दोघांनी बाले डान्स केलाय, आईने आणि भावाने.
हं. <laughs> हं, हं.
परवा ते लढ्या आम्ही आणि संकेत आम्ही लावत होतो, तर काही कॉमेंट्स मी वाचले, तर त्यांनी असं म्हणलंय की एवढं नटून कोण, मी म्हटलं मी करते.
<chuckles> लाडका सण गणेश उत्सव अगदी दिमाखात पार पडतोय. अशातच सिने इंडस्ट्रीतल्या आपल्या काही मैत्रिणींच्या घरी सुद्धा आपण बाप्पाचं दर्शन घ्यायला जातोय. अशीच आपली एक मैत्रीण आणि लाडकी अभिनेत्री rupali bhosale हिच्या घरी सुद्धा नुकतीच आम्ही भेट दिली, बाप्पाचं छान दर्शन घेतलं आणि तिच्या नवीन घरातील बाप्पाचा थाट कसा आहे, यंदा काय खास आहे हे सगळं जाणून घेतलं. चल पाहूयात. ganpati बाप्पा मोरया म्हणत श्री गणेशा काही दिवसांपूर्वी झालाय तो रुपालीचा नवीन घरात आणि यंदाचा पहिला बाप्पा यावर्षीचा छान विराजमान झालाय. कशी होती फिलिंग? कारण की आत्ताच रुपाली नवीन घरात प्रवेश झाला आणि पहिला सण म्हणजे ganpati बाप्पाचा, तो तुझाही फार हृदयाच्या जवळचा आहे.
हो. हो. <laughs>
सो कशी होती या वर्षाचा गणेशोत्सव, कसा खास होता?
ॲक्चुअली दुसरं वर्ष आहे बाप्पाचं या घरातलं.
हं.
गेल्या वर्षी सुद्धा बाप्पा विराजमान झाला होता.
अच्छा.
फक्त घर घेतलं हे मी कोणाला सांगितलं नव्हतं किंवा त्यावेळेत सगळ्या गोष्टी जुळून येतील की नाही ही कल्पना नव्हती, कारण ऑगस्ट महिन्यात इतक्या सुट्ट्या होत्या, बँक हॉलिडेज आणि ते सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला पूर्ण होतील का, रजिस्ट्रेशन होईल का, पजेशन सगळंच होतं.
ओ, ओके. हं. बरोबर. हं.
आणि ते काय माहिती त्याची इच्छा, त्यांनी सगळं घडवून आणलं. आणि म्हणजे बिल्डर जे आहेत ते म्हणाले की आपको गणेश जी बिठाने तो आप चाबी दे दो इनको, बाद में होता रहेगा, रजिस्ट्रेशन होता रहेगा, सब प्रोसेस बाद में करेंगे.
आ. त्याच्याही मनात होतं म्हणजे.
त्याच्याही मनात होतं, म्हणजे पेपर वर्क आपण नंतर करू, तुम्ही घ्या घेऊन टाका असं वगैरे त्यांचं म्हणणं होतं.
हं, हं.
सो तो गेल्या वर्षी बसला होता छान, त्यांनी सगळं घर बघितलं, वास्तूला तथास्तु म्हटलं, ज्या काही अडीअडचणी आहेत त्या बाहेरच्या बाहेर पळवून लावल्या.
हं. हां. म्हटलं. हं.
आणि यावर्षी तर तो म्हणजे <laughs> दिसतो छान बसला, तोऱ्यात बसलाय.
छान मस्त अगदी तोऱ्यात मस्त बसलेला आहे आणि सगळं छान व्यवस्थित त्या त्या ठिकाणी झालेलं आहे.
हो.
पण I am sure यावर्षी म्हणजे आता जेव्हा हे सगळं तू म्हणतेस दुसरं वर्ष, पण त्या घराला मिस करत असाल, काय आवर्जून आठवलं की गणेशोत्सवात त्या घरात हे व्हायचं आणि मग त्या आठवणी निघतात, गप्पा होतात.
त्या घरात म्हणजे खूप वर्ष आम्ही विरारला राहिलो, त्यामुळे खूप ओळख आईच्या, खूप ओळखी, खूप मैत्रिणी आईच्या, आणि त्याच्यामुळे मंगळागौरीचे खेळ खेळले जायचे.
खरं. हां. हं, हं.
बायका छान नटून थटून यायच्या, मम्मीच्या सगळ्या मैत्रिणी नऊवारी वगैरे नेसून छान, आणि आम्ही तेवढ्याच जागेत आम्ही सगळं करायचो.
हां. सगळं मस्त छान. हो.
म्हणजे फुगड्या म्हणू नकोस, ते सगळं, सगळं, सगळं करायचे.
हो, हो. ते आणि सगळं छान असायचं.
आणि त्याच्यानंतर बाप्पा आणताना नाही पण निदान विसर्जनाच्या वेळेला ते तिथे ना काय करतात, तिथे कृत्रिम तलाव करतात.
हं, हं.
त्यामुळे बिल्डिंगमध्ये यायचं ते तलाव घेऊन ते. सो आम्ही मनसोक्त नाचायचो.
नाचायचो.
मनसोक्त म्हणजे तो असायचाच, त्याला वाजत गाजतच आम्ही निरोप द्यायचो.
हां, हां.
त्यामुळे सगळ्या पूर्ण बिल्डिंगमधले सगळे असायचे. आता इथे नवीन असल्यामुळे लोकांना अजून माहीत नाहीये, पण आता पुढच्या वर्षी <chuckles>
अजून माहीत नाहीये. येईल तोपर्यंत आई तोपर्यंत इकडच्या तिकडच्या मैत्रिणी जमलेल्या असतील. I am sure knowing असतील, असतील.
पुढच्या वर्षी ganpati dance करायला असतील इथे सगळे.
म्हणजे आणि आईच्या तोपर्यंत इकड-तिकडच्या सगळ्या मैत्रिणी जमून.
हो. आणि अगं अगदी म्हणजे नाही जरी कोणी आलं ना, तरी आम्ही ती चौघे आम्ही इतके 40 माणसांना तेवढे आहोत आम्ही.
हं. हो, हो. <laughs> नक्कीच.
म्हणजे गेल्या वर्षी कोणीच नव्हतं. मी नव्हते घरात.
हं.
मी बाप्पाला आणलं घरी आणि त्याच्यानंतर मी शूटच करत होते कॉन्स्टंटली.
हं. हं.
तो आई-बाबा आणि संकेत होते.
हं.
तर दोघांनी बाले डान्स केलाय.
<laughs>
आईने आणि भावाने. त्यामुळे त्यांना अजून 4 माणसं पाहिजे नाही.
माणसाची गरज नाही.
ते
त्याला पण सवय झाली आता, की ही 4 माणसं असतील तरी मी जाताना वाजत-गाजत मस्त आपल्या घरी जाणार आहे.
हो.
त्याचसोबत यंदा आता सत्यनारायणाची पूजाही झालेली आहे आणि नवीन घरात छान बाप्पा आलाय, तू म्हणतेस दुसरं वर्ष आहे.
<laughs>
पण आता सगळं साग्रसंगीत पद्धतीने झालेलं आहे.
हं. हो, हो.
सो आज जेव्हा सत्यनारायण घरी असतो, एक जेव्हा-जेव्हा सत्यनारायण घरात होतो, तेव्हा एक वेगळा माहोल असतो, एक वेगळा ऑरा असतो.
हं, हं.
ते करताना मनात काय रुंजी घालत होतं? काय सुरू होतं?
म्हणजे आत्ता जस्ट वास्तुपूजा झाली जून महिन्यात आणि असं होतं की दरवर्षी आता एक सत्यनारायणाची पूजा करायची. म्हणजे सगळ्यांच्या घरी जायचे सत्यनारायणाच्या पूजेला आणि आपल्याच घरी कधी झाली नाही. कारण आपल्याकडे आपलं घर नव्हतं. त्यामुळे भाड्याच्या घरात सत्यनारायणाची पूजा घालावी किंवा काय ते कधी मनात मन झालं नाही.
हं. हं. हं.
पण ह्या वर्षी जेव्हा हे सगळं जुळून आलं, आपलं हक्काचं घर जेव्हा झालं, तेव्हा म्हटलं नाही आता दरवर्षी आपल्याकडे सत्यनारायणाची पूजा असली पाहिजे. मग श्रावण महिन्यात करायचं तर लगेच बाप्पा येणारच होता आणि अगदीच तेव्हाच आपली पूजाही झाली होती.
येतो. हं. हं.
त्यामुळे मग म्हटलं की ठीक आहे, बाप्पा जेव्हा येईल त्याच बाप्पाच्या दिवसात 5 दिवसात कधीही आपण करूयात.
हं. बरं. हां.
तर मग तशी ही योगायोग असं जुळून आलेलं आहे की बाबा बाप्पा सुद्धा आहे आणि सत्यनारायणाची पूजा सुद्धा आहे.
असतं आणि हे सगळं त्याच्या कृपेने घडून आलेलं आहे आणि इतकं छान मस्त म्हणजे घरात आल्या-आल्या जे वाइब्स मिळतात ना रुपाली, इतके छान आहे.
त्याच्या कृपेने. हो, हो, हो.
म्हणजे मी त्याही घरी आले होते नो डाऊट आणि तुमच्या सगळ्यांचा म्हणजे तुम्ही चौघंही जेव्हा खूप वेलकमिंग असता, खूप छान वाटतं, त्यामुळे मस्त यावंसं वाटतं.
हो. <laughs> Thank you, thank you.
तू म्हणालीस तसं की हा सगळं छान खास झालेलं आहे बाप्पाच्या कृपेने आणि ते छान छानच होणार आहे.
हं.
इथून पुढे बाप्पासोबत काय काय म्हणजे पुढच्या वर्षभरात आम्हाला तू कशी कशी भेटणार आहेस? कारण काय बऱ्याच बातम्या येत आहेत, बिग बॉस 18 मध्ये डोकावून जात आहे, असं बरंच काय काय आहे.
<laughs>
आणि मराठीत जितकं तुला प्रेम मिळालंय तितकंच हिंदीकडनंही प्रेम मिळालंय. सो इथे परत असणार आहे का तिकडनं टू अँड फ्रो?
बघू कसं काय, आता मी काही त्याच्यावर भाष्य करत नाही.
हं.
Let's see कसं काय सगळ्या गोष्टी वर्कआउट होतायत, कसं टर्न होतायत.
हं.
पण जेव्हा होतील तेव्हा डेफिनेटली ते कळेलच.
येस, आणि तो मागून ह्यासाठी सुद्धा तथास्तु म्हणतोय, I am sure, आणि त्यासाठी सुद्धा छान-छान हे झालेलं आहे.
<chuckles> हो, हो.
बाप्पा तुझे लुक्स आणि तुझे ह्याच्यावरती तर आम्ही कायम भाळलेले असतो. बाप्पा घरात येणार तेव्हा रुपाली किती उत्सुक असते, की मी यंदा कशी दिसणार, काय असणार? कारण की आपण जेव्हाही असा काही सण असेल, तेव्हा टापटीप राहायला आपल्या सगळ्यांनाच आवडतं.
मला नॉर्मली पण असं आवडतं गं.
<laughs>
म्हणजे मी परवा ते लड्या आम्ही आणि संकेत आम्ही लावत होतो.
हं, हं.
तर काही कॉमेंट्स मी वाचले तर त्यांनी असं म्हणलंय, की एवढं नटून कोण? मी म्हटलं मी करते.
<laughs> राइट. हं.
म्हणजे मी नटून छान मला आवडतं आणि का म्हणजे का बरं आपण असं गबाळ्यासारखं फिरावं घरात?
हं, हं. खरंच. हं, हं.
छान आहे, करायला वेळ आहे, करायला काय प्रॉब्लेम आहे?
हं.
मी पण सकाळी उठल्यानंतर माझं असं होतं because लोक येणारे असतात आपल्या घरी आणि आपण त्यांना असं कसं Welcome करायचं?
हं. बरोबर. हं.
छान राहावं, काय आहे एवढं?
हं.
म्हणजे त्याच्यात काय प्रॉब्लेम असू शकतो?
<laughs>
आणि 5 दिवस काही असं असं ठरवलं नाही किंवा काय पण, कारण 2 दिवस मी 5 दिवसाची सुट्टी टाकली होती यावर्षी खरं तर.
हं. हं. हं.
पण ते काही पॉसिबल झालेलं नाही.
नाही.
आता मला आज परत शूटला जायचं आहे.
परत जायचं. हो.
त्यामुळे पण जे जे काही 2 दिवस मिळतील किंवा 3 दिवस मिळतील, छान सकाळी उठून छान व्यवस्थित तयार व्हावं आणि बसावं. मग ते कोणी येऊ दे नको येऊ दे, पण आपल्याला पण छान वाटलं पाहिजे.
<laughs> येस, ठाण्यात आलीस.
आणि असं काय. <chuckles> हां.
ठाण्यावरनं सेट अगदी हाकेच्या अंतरावरती आलेला आहे.
हो, हो.
ट्रॅव्हल टाईम कमी झालाय का? त्यामुळे घरी जास्त वेळ देता येतोय का?
ट्रॅव्हल टाईम डेफिनेटली कमी झालाय. पॅकअप नंतर म्हणजे जे 2-2, 2.5-2.5 तास लागायचे कधी-कधी घरी विरारला पोहोचायला, तो अगदीच मी 10व्या मिनिटाला घरी पोहोचते किंवा 8:30च्या कॉल टाईमला सुद्धा अगदीच मी 10व्या मिनिटाला पोहोचलेले असते. त्यामुळे नाहीतर विरारहून मला 6 वाजता निघावं लागायचं. म्हणजे पोहोचते कधी, मग परत सकाळी. सो ट्रॅव्हल टाईम प्लस खूप जास्त हेल्थवर टोल यायला लागला होता.
हं, राइट.
आता तसं जरा हेल्थकडे तुम्ही लक्ष म्हणजे वेळ असेल तर तुम्ही जिमला जाऊ शकता, तुमचं वर्कआउट करू शकता.
हं. बरोबर.
म्हणजे 8, 8:30चा कॉल टाईम असेल तर आपल्या हातात एक आरामात 1-1.5 तास मिळतो. माझा 1-1.5 तास ट्रॅव्हलिंगला जायचा.
हां, झोपही होते थोडी एक्स्ट्रा.
तर तो झोप होते, एक्स्ट्रा झोप होते, 1-1.5 तास तुम्हाला वर्कआउट करता येतं, मग योगा प्राणायाम करता येतं, काहीतरी तुम्हाला फिजिकल ॲक्टिव्हिटीज करता येतात.
हं, राइट.
सो त्या दृष्टीने खरंच खूप छान आहे.
येस.
म्हणजे बाकी तर मग तू काही ठाण्यात म्हणजे माझ्या सेटवर जायचं, आता ट्रॅफिक इतकं अनसर्टन आणि प्रेडिक्टेबल आहे की इथनं सेटवर पण जाताना तास तास लागतो कधी कधी.
हो, हो. ते तर काय म्हणजे मुंबईत म्हटल्यावरती त्याच्यासाठी प्रिपेअर्ड झालेलो होतो.
त्याला हो, हो, हो.
आपण इम्युन झालो ॲक्चुअली ट्रॅफिकला.
हो.
बाप्पाची मूर्ती अतिशय सुंदर आणि गोड आहे आणि छान मोठाले कान आहेत.
हो.
मस्त छान वेगळी बैठक आहे आणि सो कशी ठरते दरवर्षीची मूर्ती?
<chuckles>
दरवर्षी तीच असते असं काही आहे का?
<clears throat> नाही, दरवर्षी तशी नसते.
नाही.
बाप्पा आता 5 दिवस इथे बाप्पा आहे. बाप्पा विसर्जन व्हायच्या आधी पुढच्या वर्षी काय करायचं हे ठरतं.
ठरतं.
हां.
ओके.
इथे ना या घरात प्रत्येक सण खूप ग्रँजर लेव्हलवर सेलिब्रेट होतो.
हं. हं.
मग ते दिवाळी असू दे, दसरा असू दे, नवरात्र असो, म्हणजे आता गोकुळाष्टमीला सुद्धा इथे आम्ही गरबा वगैरे खेळलाय, सगळं झालंय.
<chuckles>
त्यामुळे आता हां, आता असं आहे ना, पुढच्या वर्षी आता म्हणजे झालं पप्पांचं हे, पुढच्या वर्षी ही लाइटिंग नको, मग असं सगळं झालेलं आहे.
हं. हां, झालेलं आहे.
त्यामुळे एक फिक्स्ड मूर्ती नसते.
हं.
विरारला असल्यामुळे तिथे एक होते, त्यांच्याकडनं आम्ही मूर्ती बनवून घ्यायचो.
हं, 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 हं.
बरं, मातीची मूर्ती असल्यामुळे ती बनवून घेतो आम्ही.
बरोबर. खरंच.
फक्त एवढंच आहे, मम्मीच्या काही गोष्टी असतात की बाबा त्याचे कान सुपावले पाहिजे, मोठे पाहिजे, पोट छान त्याचं पाहिजे, त्याचे घडी पडलेली नको, गंधस्थळ पाहिजे, हे सगळं ती सांगून ठेवते.
मोठ हां. Yes, yes. हं. ठरलेलं. हां.
बाकी मग बाकी काही बघत नाही असं आहे.
हं. तशी आहे. त्यामुळे यावर्षीची मूर्ती सुद्धा छान मस्त रूपातली आहे आणि तो छान बघतोय आणि आशीर्वाद सुद्धा देतोय रुपाली.
हो. आशीर्वाद देतोय.
या घराला ब्लेस्ड फीलिंग ऑलरेडी त्यांनी दिलेलं आहे. तुझा स्ट्रगल आम्हा सगळ्यांना माहिती आहे. आम्ही सगळ्यांनी पाहिलाय, त्यांनी पाहिलाय, आम्ही पाहिलाय, सगळ्यांना माहिती आहे. त्याचसोबत तुझं हे यश सुद्धा आम्ही पाहतोय, म्हणजे फार जवळून पाहिलंय, ऐकलंय, बघितलंय वगैरे.
हं.
तुझे आई वडील, तुझा भाऊ त्यात तितकेच सहभागी होते, त्यांचा सुद्धा तेवढाच वाटा होता.
हं. हं.
जेव्हा ह्या घराबद्दल ठरलं, जेव्हा असं काहीतरी ही मोठी झेप घ्यायची ठरवली आणि पहिल्यांदा त्यांना ते सांगितलं, तेव्हा काय रिॲक्शन आलं आई बाबांचं, भावाचं?
हं. माझं जरा ते गंडलं प्लॅनिंग.
हो.
कारण माझी सवय अशी आहे म्हणजे पहिल्यापासून काही घ्यायचं तर सांगायचं नाही आणि डायरेक्ट सरप्राईज घ्यायचं.
हं. हं.
म्हणजे मी गाडी पण तशीच घेतली.
हं, हं.
म्हणजे मी आईला फोन केला आणि म्हटलं की पटकन खाली ये, प्रॉब्लेम झालाय वगैरे, आणि मी गाडी घेऊन आले.
हं.
किंवा घरात फ्रीज असो, TV असो, काही असो, मी नॉर्मल, हां, मला मला खूप आवडतं हे.
सरप्राइजेस. हं.
घराच्या बाबतीत जरा गणलं, कारण व्हेरिफिकेशनसाठी किंवा बाकी पेपर वर्कसाठी <laughs> ते घरी येणार होते आणि then I had to tell them.
<chuckles> सही लागली. हं.
नाहीतर मग घराचं पण माझं तसंच प्लॅन होतं की सगळं करायचं पूर्ण आणि आपण बाहेर फिरायला जाऊया म्हणून त्यांना इथे घेऊन यायचं आणि त्यांना घर हँडओव्हर करायचं.
हं. हं. घेऊन यायचं. हं, हं.
पण ठीक आहे, पण त्यांना सांगितल्यानंतर सुद्धा खूप जास्तच आनंद झाला, कारण खूप वर्षांपासूनची इच्छा, स्वप्न, म्हणजे ऑलमोस्ट आयुष्याचा अर्धा काळ निघून गेल्यासारखं असं आपण म्हणू शकतो.
हं.
सो त्याच्यानंतर झालेली आपली वास्तू, त्यामुळे मला मला अगदीच माहिती आहे, कारण माझ्या ज्या फिलिंग्ज होत्या त्याच आमच्या तिघांच्याही आहेत. आणि तिघांच्यापेक्षा जे माझे वेलविशर्स किंवा जे माझे जवळचे काही मोजके मित्र परिवारातले आहेत, त्यांच्यासुद्धा सेम होत्या.
हं. हं. हं.
म्हणजे ज्यावेळेला वास्तुपूजेला जर तू व्हिडिओ पाहिले असशील तर म्हणजे मी जितकी हळवी झाली होती त्याच्यापेक्षा माझे माझे मित्र हळवे झाले होते.
हं. हां.
त्यामुळे त्यांच्याही मनातल्या त्याच भावना होत्या.
खरंच. आणि यंदा काय मागितलं बाप्पाकडे आवर्जून?
बाप्पाकडे ॲक्चुअली बाप्पाला सगळंच माहिती आहे. म्हणजे त्याला वेगळं असं काही सांगायची गरज नाही खरं तर. म्हणजे पण तरी सुद्धा की बाबा सगळं सगळं जे आहे जसं आहे तसं छान राहू दे. छान मेहनत करण्याची आणि काम करण्याचं बळ दे.
तिघे जे आहेत त्यांना सुखी ठेवण्यासाठीची मला ताकद दे आणि संकेतचं सगळं छान होऊ दे.
हं. हो, हो. आणि संकेत आणि तुझं आम्ही खूप छान बॉन्ड बघितलाय. त्यामुळे जेव्हा-जेव्हा एकत्र येता, तेव्हा-तेव्हा बहीण म्हणून सुद्धा तू त्याला ब्लेस करत असते.
<laughs>
या ना त्या रूपाने बाप्पा सुद्धा त्या पाठीशी आहे आणि म्हणूनच आज आवर्जून तिच्या नवीन घरी भेटायला आलो. नवीन घरातलं सगळी छान-छान सुरुवात झालेली आहे. इथून पुढे काय रुपाली काय एम करते पुढे वर्षभरात? वर्ष संपत आलंय, पण तरी.
हो. प्रोफेशनली म्हणशील तर डेफिनेटली काहीतरी वेगळं एक लीप ऑफ फेथ आणि लीप ऑफ जम्प घ्यायचीच आहे त्या दृष्टीने.
हं, हं.
पण मला काही घाई नाही आहे.
हं.
म्हणजे उगाच धावत पळत काही करायचं नाही. I know की त्या सगळ्या गोष्टी त्या त्या वेळेला घडणार आहेत आणि सरप्राईजेस मला आवडतात आयुष्यात द्यायला सुद्धा आणि स्वतःला घ्यायला सुद्धा.
हं, हं, हं.
त्यामुळे मी प्लॅनिंग नाही करू शकत अगं, की अरे हां, आता एक वर्षात हे, दुसऱ्या वर्षात हे नाही.
हं. हं.
मला ते हळूहळू उलगडलेलं आवडतं, हळूहळू मला एक्सपिरियन्स करायला आवडतं आणि ती ॲडव्हेंचरस जर्नी मला करायला आवडते.
हं.
कारण बाकी ॲडव्हेंचर काहीच नाही ना गं. बाकी काही ट्रेकिंगलाच गेलंय, सोलो ट्रिपला गेलंय, तसं नाही.
<laughs>
बट मग मला ही प्रोफेशनल गोष्टींमधली ॲडव्हेंचरस ट्रिप आवडते, पर्सनल गोष्टींमधली ॲडव्हेंचरस ट्रिप आवडते.
हं.
सो जे जे ज्या ज्या वेळेला जसं येईल तसं go with the flow kind of a thing आहे.
येस.
बट जिथे आत्ता जे आहे ऑफकोर्स बाप्पाच्या कृपेने आणि स्वामींच्या कृपेने सगळ्या गोष्टी खूप छान, स्मूथ, सुदिंग आहेत आणि ब्लिसफुल आहेत, ग्रेटफुल आहे मी त्या सगळ्या गोष्टींसाठी.
हं.
पण बाकी पुढचे जे काही येणारे टप्पे आहेत, पुढचे जे काही येणार ते त्याच्यापेक्षा अजून जास्त मोठे असतील एवढं नक्की.
नक्कीच आणि आम्ही त्याच्यासाठी सुद्धा कायम तुला शुभेच्छा आणि बेस्ट विशेस देणारच आहोत.
Thank you.
अशीच मस्त मस्त प्रगती कर. घर छान झालंय, सुंदर झालंय. कोणती कोणती अशी गोष्ट आहे या घरातली जी विचार केला नव्हता इतकी सुंदर दिसेल? म्हणजे विजन असतं आपलं की ही अशीच झाली पाहिजे. I am sure यातला प्रत्येक कोपरान कोपरा तू स्वतः विचार करून आणि ते ठरवून केला असशील.
<laughs>
पण कोणती अशी गोष्ट होती जे तुझ्या विजनच्या पलीकडे गेलं आणि तू स्वतःच सुखावली की बॉस हे मी असं ठरवलं नव्हतं पण ते छान झालं?
तसं बघायला गेलं तर सगळं संपूर्ण घर म्हणजे ज्या पद्धतीने विचार करत होतो ते तसं त्याच्यापेक्षा जास्त वेगळं त्याचं रूप आलेलं आहे.
हं.
पण खूप जास्त जवळचा कोपरा म्हणशील तर हे आईचं मंदिर.
हां.
आईने जे ज्या पद्धतीने तिला जसं हवं होतं, म्हणजे छोटंसं देवारा नको होता तिला किंवा काय, सो त्या त्या पद्धतीने तिने तो मंदिर करून घेतला आणि ते एक आहे.
हं. हो, खूपच ग्रँड आहे ते.
त्याच्यानंतर माझं आणि आईचं किचन, <laughs> त्यामुळे तो एक कोपरा एक वेगळा आहे.
<laughs> छान किचन, घर सगळं झालेलं आहे. जुन्या घरातली कोणती एक गोष्ट आहे जी गणेश उत्सवात यावर्षी मिस केली आहे?
माझ्या मैत्रिणी.
<laughs> हां.
हो, आणि दक्षू.
आणि हो, आणि दक्षू तर काय आम्ही म्हणजे आमच्या तोंडातच असतं तिचं नाव. बघूया आता संध्याकाळी येते की नाही ते माहीत नाही.
Yes, yes. आता मोठी पण झाली असेल ती खूप.
हां, हो. आणि परत विसर्जनाच्या दिवशी तो आमच्या इथे एक जहीर म्हणून आहे, जहीर शेख आणि लाल्या शेख.
हं. हं.
हे जे कृत्रिम तलाव वगैरे घेऊन येतात आणि मग नाचायला वगैरे आम्हाला, नाचा तुम्ही किती नाचायचं तेव्हा आपण आणि मग आरामात विसर्जन करू.
हं, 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 हं. हं, हं. हं.
मग ते ते एक मिक्स करते. म्हणजे आता इथे कसं घेऊन जावं लागतं.
हो, बरोबर.
ते आपलं कसं खाली उतरा, 1-1.5 तास नाचा आणि विसर्जन करा.
पण पुढच्या वर्षीपर्यंत मैत्रिणी जमा कराल ना, गोळा कराल?
तशा आहेत मैत्रिणी भरपूर माझ्या इथे.
हं. येस, येस.
आताच आहेत. हो.
किती मस्त वाटतंय आज या घरात इतका छान उत्सव साजरा करतायत, मस्त छान नैवेद्य, किती छान वाटतंय.
हो. खूप, खूप छान.
सुखावलात?
मस्त एकदम भरपूर.
<chuckles> Thank you.
<chuckles>
असं छान छान मस्त मस्त दिसत राहा, मस्त मस्त छान राहा आणि आरोग्य मिळू दे मस्त असं.
त्यानंतर हे बाहेरचं जे तू बघितलंस एंट्रन्सचं.
हं, हं, हं. हो, तुमचं आडनावाचं एकदमच
हां. <chuckles> ही एंट्रन्सची जी ही एक फ्रेम आहे. तू लिफ्टमधनं बाहेर आल्यानंतर जर एक तुला एक हा एक फील येतो.
आल्या आल्या दिसतं खरंच.
सो हा एक कोपरा म्हणजे हा माझा खूप जास्त जवळचा कोपरा आहे.
खूपच सुंदर आहे आणि येस. आ.
कारण हे मला इथे हवंच होतं. म्हणजे मी हे पाहिलं होतं आणि एक अशी असं पाहिलं होतं की एक भिंत आहे त्याला लावलेलं आहे आणि मग एंटर करता तुम्ही घरात.
हं, हं. हं, हं, हं.
पण आपल्या घरात तसं काही नसल्यामुळे मी म्हटलं मग ठीक आहे, बाहेर आपण छान जो कोणी येईल तो आधी राधाकृष्ण बघेल आणि <chuckles> हो, हो.
हं. हां. खरंच म्हणजे ती नजर रोखून ठेवते. आल्या-आल्या पहिला ते दृष्टीस पडतं. त्यामुळे अगदी छान समाधानाने येणारा छान मस्त फीलिंग्ज घेऊन येतात.
हो. <chuckles> हो.
त्यासोबत सुंदर अशी तुमची जी काही सगळ्यांची मस्त अशी नावं असलेली त्यात आहे.
<laughs>
तुझं नाव त्याच्यात नाही आहे.
कारण मी माझ्या आई-वडिलांच्या घरात राहते. <chuckles> म्हणून नाही.
<laughs> <chuckles> शुअर, लवकरच तुझं नाव असलेली नेमप्लेट आम्हाला बघायला मिळो, हीच आपण बाप्पाचरणी सुद्धा प्रार्थना करणार आहोत आणि बाप्पा तर कायम तुझ्या पाठीशी आहेत.
<laughs> Yes. Yes, yes. Yes.
सो असं छान-छान, मस्त-मस्त, छान-छान गोष्टी करत राहा आणि आम्ही कायम पाठीशी आहोत.
हो, हो.
तथास्तु म्हणू दे बाप्पासुद्धा.
Thank you, thank you, thank you.
So Ganpati Bappa, Mangalmurti, all the very best Rupali.
Morya, Morya. Thank you so much.
Thank you.
Thank.